नववर्ष येतंय, नव्या वर्षाचं स्वागत करूया एक नवीन संकल्प करून. इंग्लिश मधले काळ, 12 काळ मी पूर्णपणे समजून घेणारच असा संकल्प करा आणि माझा क्लास जॉईन करा. 1 जानेवारीपासून एक महिन्याचा स्पेशल फॉर tenses, 12 काळांवर असा स्पेशल कोर्स मी सुरू करते आणि त्याची फी आहे एका महिन्याची 1500. एका महिन्यात मी 5 दिवस हा क्लास घेणार आहे, सोमवार ते शुक्रवार, आणि वेळ असणार आहे संध्याकाळी 8.15 ते 9. त्यामुळे ऑफिस गोईंग लोक असोत किंवा शाळेतली मुलं असोत किंवा कॉलेजमधली मुलं असोत, शाळेतली मुलं फक्त आठवीपासून पुढे, आठवीपासून पुढे कोणासाठीही हा ऑनलाईन क्लास मी चालू करते. 12 काळ इंग्लिशमधले एका महिन्यात पूर्णपणे सविस्तरपणे मी संपूर्णपणे घेणार आहे आणि अगदी क्लिअर होईल याची निश्चित मला खात्री आहे, जर तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न केले तर ऑफकोर्स. आणि त्यामुळे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, एक महिन्याचा कोर्स आहे, 12 काळ संपूर्णपणे घेणार आहे, फी आहे 1500, एका आठवड्यात 5 दिवस, सोमवार ते शुक्रवार, वेळ आहे रात्री 8.15 ते 9. आणि माझा व्हॉट्सअप नंबर हा इथे खाली जो दिसतोय तुम्हाला, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त 31 डिसेंबर पर्यंत कॉन्टॅक्ट करा, म्हणजे 1 जानेवारीपासून मला क्लास सुरू करता येईल.